राजकारणात फोनची ताकद काय असते हे महाराष्ट्रानं अनेकदा पाहिलंय, पण यावेळी फोन सरळ उपमुख्यमंत्र्यांनाच लागतो आणि त्यातून घडलेला गदारोळ अजून थांबलेला नाही. सोलापूरच्या माढा तालुक्यातील एका छोट्याशा गावात झालेला मुरुम उत्खननाचा वाद थेट अजितदादांपर्यंत पोहोचतो. दादा थेट फोनवर आदेश देतात आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्यासारखा पसरतो. मी अजित पवार बोलतोय, कारवाई थांबवा, माझा आदेश आहे, या शब्दांनी संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला. पण गंमत इथेच आहे, ज्यांना आदेश द्यायचे होते त्या महिला अधिकाऱ्यांना अजितदादांचा आवाज ओळखताच आला नाही. पुढे काय झालं? अजित पवार व्हिडिओ कॉलवर येतात, थेट समोर बोलतात आणि गावात तासन तास गोंधळ उडतो. हा प्रकार जणू एखाद्या सिनेमासारखा घडतो, पण शेवटी निकाल काय लागतो? टीकेची झोड उठते, व्हिडिओ व्हायरल होतो आणि आता मात्र अडचण अजित पवारांना नको तर त्यांना फोन करणाऱ्या गावकऱ्यांना आली आहे. पंधरा ते वीस जणांविरोधात थेट गुन्हा दाखल करण्यात आलाय. मग खरी गोष्ट काय आहे? कोण कुणाला वाचवायचा प्रयत्न करताय आणि या फोन प्रकरणाचा राजकीय आणि सामाजिक परिणाम किती दूरपर्यंत जाणार आहे तेच आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. सोलापूर जिल्ह्याच्या माढा तालुक्यातील कुर्डू गाव दिसायला एक साधं शांत गाव, पण मागच्या काही दिवसांपासून इथे झालेला मुरुम उत्खनन वाद संपूर्ण राज्यभर चर्चेत आला. कारण साधं आहे, या वादात थेट राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं नाव समोर आलं. नेमकं घडलं तरी काय? गावात रस्त्यासाठी मुरुम उपसा सुरू होता. ग्रामस्थांचा दावा होता की हा उपसा ग्रामपंचायतीच्या परवानगीने चालू आहे, पण संबंधित अधिकृत कागदपत्र दाखवली जात नव्हती. अशावेळी महिला I P S अधिकारी करमाळ्याच्या पोलीस उपअधीक्षक Anjana Krishna घटनास्थळी धाड टाकतात, त्या मुरुम उपसा थांबवतात आणि कायदेशीर कारवाई सुरू करतात. यावेळी काही ग्रामस्थ नाराज झाले, त्यांनी आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा स्थानिक कार्यकर्ता बाबा जगताप याने थेट अजित पवारांना फोन लावला. काही सेकंदातच हा वाद एका गावाच्या सीमेरेषा ओलांडून थेट मंत्रालयाच्या पातळीवर गेला आणि अजितदादांचा फोन कॉल येतोय. फोन थेट अधिकारी Anjana Krishna यांच्याकडे दिला जातो. पलीकडून आवाज येतो, मी अजित पवार बोलतोय, कारवाई थांबवा, माझा आदेश आहे. पण गंमत अशी की Anjana Krishna यांना हा आवाज ओळखता आला नाही. त्यांनी शांतपणे उत्तर दिलं, आप मुझे फोन कॉल पर कॉल करे. यावर अजित पवार संतापतात, तुम्हारी इतनी डेअरिंग है, मेरा चेहरा तो पहचानोगे ना, असं म्हणत त्यांनी थेट व्हिडिओ कॉल केला. त्या व्हिडिओ कॉलमध्ये अजित पवार प्रत्यक्ष दिसतात आणि कारवाई थांबवण्याचे आदेश देतात. पण महिला अधिकारी अजूनही ठाम राहतात. तुम्ही तहसीलदारांशी बोला असं सांगून त्यांनी आपलं काम चालू ठेवलं. हा सर्व प्रकार तब्बल तीन तास रंगतो. गावकरी एका बाजूला, अधिकारी दुसऱ्या बाजूला आणि मध्ये अजित पवारांचा व्हिडिओ कॉल. संपूर्ण संभाषण, अजित पवारांचा संताप, अधिकारी यांचा ठामपणा हे सगळं मोबाईलवर रेकॉर्ड होतं. थोड्याच वेळात सोशल मीडियावर हा व्हिडिओ धुमाकूळ घालू लागतो. मी अजित पवार बोलतोय हा संवाद ट्रोलिंगचा विषय बनला. राजकीय वर्तुळात खळबळ उडाली.
Ajit dada सरकारी कामात हस्तक्षेप करतायत का, हा प्रश्न पुढे आला. या वादानंतर अपेक्षा होती की अजित पवार यांच्यावर चौकशी होईल, पण चित्र उलट दिसलं. ग्राम महसूल अधिकारी प्रीती शिंदे यांनी तक्रार दाखल केली. त्यात म्हटलं गेलं की कुर्डू गावातील पंधरा ते वीस जणांनी संगनमत करून बेकायदेशीरपणे मुरुम उपसा केला. शेतकरी दादाराव माने यांच्या जमिनीवरील अंदाजे एकशे वीस ब्रास मुरुम, ज्याची किंमत बहात्तर हजार रुपये आहे, कोणतीही परवानगी न घेता बाहेर काढला. त्याचबरोबर सरकारी कामात अडथळा आणला म्हणून कुर्डुवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. कलम तीनशे तीन दोन नुसार आणि कलम तीन पाच आणि त्याचबरोबर पर्यावरण संरक्षण कायद्याअंतर्गत ही कारवाई करण्यात आली. आरोपींमध्ये बाबा जगताप, नितीन माळी, संतोष कापरे, अण्णा धाने यांच्यासह पंधरा ते वीस जणांचा समावेश आहे. आता इथे मोठा प्रश्न उभा राहतो, गावकरी बेकायदेशीर उत्खनन करत होते का, की खरंच ग्रामपंचायतीच्या परवानगीवर काम चालत होतं? जर ग्रामपंचायतीची परवानगी असती तर कागदपत्र का दाखवली गेली नाहीत? आणि दुसरीकडे अजित पवार यांना गावकऱ्यांनी फोन करणं, त्यांनी थेट अधिकाऱ्यांशी बोलणं हे कितपत योग्य होतं? या प्रकरणामुळं अजित पवार पुन्हा एकदा विरोधकांच्या निशाण्यावर आले आहेत. शिस्तप्रिय नेते म्हणून प्रसिद्ध असलेल्या दादांनी असा फोन करावा का, हा प्रश्न अनेकांना पडलाय. ग्रामस्थांचा दावा आहे की आम्ही काही चूक केली नाही. ग्रामपंचायतीच्या परवानगीवर मुरुम उपसा सुरू होता. महिला अधिकाऱ्यांनी कोणतीही कागदपत्र न पाहता कारवाई केली. आम्ही फक्त आपलं काम थांबू नका म्हणून आमच्या नेत्याला फोन केला. पण सरकारी अधिकाऱ्यांचा दावा आहे कोणतेही अधिकृत कागद आमच्यासमोर सादर केले नाहीत, त्यामुळं कारवाई करण्यात आली. भारतीय राजकारणात फोन ही एक वेगळीच ताकद असते. फोनवरून काम थांबतात, सुरू होतात, ते रद्दही होतात. पण या घटनेनं दाखवून दिलं की कधी कधी फोनची ताकदसुद्धा अडचणीत आणू शकते. अजित पवार यांनी दिलेले आदेश व्हिडिओत टिपले गेले आणि आता तोच व्हिडिओ त्यांच्या प्रतिमेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतोय. या सगळ्या प्रकरणात मोठा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. गावकरी खरंच दोषी आहेत का, की त्यांना फोन प्रकरणाचा बळी बनवलं जात आहे? एका बाजूला अवैध मुरुम उत्खननाचा आरोप आहे, तर दुसऱ्या बाजूला गावकऱ्यांचा ठाम दावा आहे की परवानगी होती. पण जे काही असेल, या घटनेनं महाराष्ट्राला एक मोठा धडा दिलाय. सत्ता कितीही मोठी असली तरी मोबाईलच्या कॅमेरासमोर सर्वांचं गणित बदलतं. आज गावकरी गुन्ह्याला सामोरे जात आहेत, पण उद्या कदाचित या व्हिडिओची राजकीय किंमत अजित पवारांनाही चुकवावी लागेल. कारण लोकांच्या मनात प्रश्न निर्माण झालाय, उपमुख्यमंत्री इतक्या लहानशा प्रकरणात हस्तक्षेप का करतात? या घटनेचा शेवट अजून झालेला नाही. पोलीस चौकशी पुढे जाईल, राजकीय वाद वाढेल आणि लोकांच्या चर्चेत हा फोन कॉल अजून बराच काळ टिकून राहील. कारण महाराष्ट्रात फोनवरून आदेश देणं नवीन नाही, पण पहिल्यांदाच तो आदेश थेट कॅमेऱ्यात कैद झाला.
आणि एकदा लोकांच्या मोबाईलवर पोचलेली गोष्ट विसरणं म्हणजे सोपं नसतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.